आज आपण बघणार आहोत Vijaypath Publication Pune यांचं वाहन चालक भरती परीक्षा पुस्तक. सचिन कुरुंदकर सर लिखित महाराष्ट्र शासनाच्या सर्व विभागातील वाहन चालक भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असं पुस्तक आहे. या पुस्तकाचे वैशिष्ट्य म्हणजे वाहतुकीच्या नियमांविषयी अत्यंत साध्या सोप्या भाषेत तसेच सविस्तर सर्व अपडेट्स माहिती दिलेली आहे. दोन हजार एकवीस मधील बावीस पैकी बारा जिल्हे, वीस पैकी वीस प्रश्न व दहा जिल्ह्यातील वीस पैकी सोळा ते एकोणीस प्रश्न या पुस्तकातून आलेले आहेत. दोन हजार तेवीस मधील सत्तावीस पैकी बावीस जिल्ह्यातील वीस पैकी वीस प्रश्न व पाच जिल्ह्यातील वीस पैकी सतरा ते एकोणीस प्रश्नांचा पुस्तकातून आलेले आहेत. दोन हजार चोवीस मधील पंचवीस पैकी बावीस जिल्ह्यातील वीस पैकी वीस प्रश्न व तीन जिल्ह्यातील वीस पैकी अठरा प्रश्न या पुस्तकातून आलेले आहेत. फक्त तांत्रिक घटकावर अतिसंभाव्य त्रेपन्न अपडेट सराव प्रश्नपत्रिकेचा समावेश या पुस्तकात आहे. अतिशय महत्त्वाचे बाराशे प्लस अपडेट्स वन लाईनर प्रश्न या पुस्तकात दिलेले आहेत. एकवीस ते दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस मधील चौऱ्याहत्तर जिल्ह्यांच्या प्रश्नपत्रिकेचे सर्व वाहतूक विषयक तांत्रिक प्रश्नांचा टॉपिक वाईज समावेश या पुस्तकात केला आहे. पुस्तकाची किंमत दोनशे साठ रुपये आहे. आपण पुस्तक बघतच आहोत कसं आहे ते. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. पुस्तकात काय काय ते आपण बघितलेलेच आहेत. पेपर कशा पद्धतीने दिलेले आहेत. पैकीच्या पैकी गुण मिळवायचे असेल तर वाहन चालकसाठी हे पुस्तक अत्यंत उपयुक्त आहे. हे पुस्तक आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.